कर्तव्यदक्ष तहसीलदार सारंग चव्हाण देणार गोर गरीब घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू मोफत. अखेर वंचित बहुजन आघाडीच्या प्रयत्नाला यश, घरकुल लाभार्थ्यांना मिळणार मोफत वाळू. सान्य दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. पैठण तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना कर्तव्यदक्ष तहसीलदार सारंग चव्हाण हे शासकीय जी आर प्रमाणे पाच ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेतला. आजच्या काळात वाळू म्हटले की सोन्यासारखे गगनाला भिडलेले भाव लगेच आठवतात व सामान्य गोर गरीब लोकांच्या मनात एकच विचार येतो की नवीन घर बांधणे, नवीन बांधकाम करणे गरिबाचे काम नाही, हे मोठ्या धनाढ्य लोकांचे काम. पण हे खोटे ठरवत शासनाने घरकुल लाभार्थ्यांना मिळालेल्या अर्थसहाय्यात घरकुल बांधकाम करता यावे म्हणून अशा घरकुल लाभार्थ्यांना वाळू मोफत शासकीय राखीव वाळूघाटावरून देण्यात यावी व त्यांची सर्वात मोठी वाळूची व बांधकामाची येणारी समस्या दूर केली. पण शासन आदेश येऊनही घरकुल लाभार्थ्यांना वाळू मोफत मिळत नाही म्हणून वंचित बहुजन आघाडी पैठणने लेखी निवेदन देऊन सर्व पैठण तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू मोफत मिळावी अशी मागणी केली व या मागणीच्या अनुषंगाने पैठण तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते व संघटना एकत्रित येऊन या केलेल्या समाजहिताच्या मागणीला विनाविलंब धडाकेबाज तहसीलदार सारंग चव्हाण पैठण यांनी प्रतिसाद देत पूर्णविराम तडकाफडकी धडाकेबाज निर्णय घेत तात्काळ शासन आदेशाची अंमलबजावणी करण्याचे महसूल कर्मचारींना सूचना देत जिल्हाधिकारी अस्तिक कुमार पांडेय यांचा आदेश जा क्र पूर्णांक दोन हजार तेवीस दशसहस्रांश म शाखा पूर्णांक दोन दशांश गौ ख कावी तेरा दी नऊ जानेवारी दोन हजार तेवीस नुसार पैठण तालुक्यातील नांदर भाग एक, भाग दोन, भाग तीन, नवगाव भाग दोन व ब्राह्मगाव असे पाच ठिकाणाच्या वाळू घाटातून पंचायत समिती यांच्याकडील मागणीनुसार घरकुल लाभार्थ्यांची यादीनुसार वाळू उपलब्ध करून देण्यात येईल असे लेखी पत्र देऊन कळवले व सरळ सोप्या पद्धतीने कमीत कमी पेपर मागणीप्रमाणे व लाभास पात्र लाभार्थ्यांना पाच ब्रास वाळू वरील नमूद राखीव वाळूघाटावरून देण्यात येईल असे आश्वासन दिले. वंचित बहुजन आघाडी पैठण यांनी कर्तव्यदक्ष तहसीलदार सारंग चव्हाण यांचे आभार मानले. पूर्णविराम व पैठण तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी आवाहन केले.